अकरा डिसेंबरला राहिमतपूर रोडवरील अंगापूर फाटा परिसरात ऊस तोडणाऱ्या मजुराच्या विचित्र वर्तनाने लोकांमध्ये खळबळ उडाली. गोपाळ भिले नावाचा हा तरुण नंदुरबारच्या शहाद्याचा रहिवाशी असून ऊस तोडीसाठी साताऱ्यात आला होता. गुरुवारी अचानक गोपाळ विचित्र वागू लागला. जणू काही कुत्र्यासारखा जीभ बाहेर काढून भुंकणे, जमिनीवर रांगत लोकांवर धावणे अशा हालचाली सुरू केल्या. हा प्रकार सुमारे अर्धा ते पाऊण तास चालला, ज्यामुळे आसपासचे लोक घाबरले. काहींनी तातडीने वाघारीची जाळी आणून गोपाळला पकडले आणि त्याला क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा रुग्णालयात नेले. स्थानिकांचे म्हणणे आहे की पंधरा दिवसांपूर्वी गोपाळला कुत्र्याने चावले होते, त्यामुळे त्याला रेबीजची लक्षणं दिसत आहेत असा संशय होता. पण हॉस्पिटलमध्ये तपासणीनंतर गोपाळच्या वर्तणुकीत एक ट्विस्ट समोर आला. सिव्हिल सर्जन डॉक्टर युवराज करपे यांनी गोपाळची तपासणी केली आणि त्याला पाणी प्यायला दिले. रेबीज झालेल्यांना पाण्याची भीती, हायड्रोफोबिया वाटते, पण गोपाळने कोणतीही भीती न बाळगता पाणी प्याले. डॉक्टरांनी सांगितले की गोपाळच्या वर्तनामागे कदाचित कुत्र्याच्या चावण्याच्या धक्क्यामुळे निर्माण झालेली मानसिक भीती असू शकते. सध्या गोपाळला आयसोलेशन वॉर्डमध्ये ठेवण्यात आले आहे आणि तो डॉक्टरांच्या देखरेखीखाली आहे.